हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सगळ्याजणी? मस्त असाल ना? तर मस्त राहा. वातावरण कसं चालू आहे? थंड, गरम. त्याच्यामुळे तुम्हाला विचारणं भाग आहे की कशा आहात तुम्ही? मस्त राहा आणि मजेत राहा. माझ्या अगदी गोड ताईंचं, गोड मैत्रिणींचं आणि माझ्या भावांचं अगदी मनापासून स्वागत करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ. तुम्ही सगळ्याजणी माझ्या व्हिडिओला आतापर्यंत भरभरून सपोर्ट करून राहिले आहेत, त्यासाठी तुमच्या मनापासून आभार मानते. तर हे बघा, उन्हाळ्यासारख्या वातावरणात आपण झाडांना नेहमी पाणी टाकलं ना तर झाडं कशी हिरवीगार असतात, ताजी असतात, बघू शकता तुम्ही. आणि बघा, म्हणजे माझ्याकडे ना रोज म्हणजे मुलं किंवा मी किंवा माझे मिस्टर तर नेहमी झाडांना पाणी टाकतात. तर हे बघा, झाडांना नेहमी एक किंवा दोन, एक किंवा दोन किंवा कधी कधी तीन फुलं येतात. पण ब्लाउजांचा लोडिंग चालू होता ना, त्यामुळे मला देवांना फुलं पण अर्पण करता आली नाही आतापर्यंत. तर बघू शकता तुम्ही, तुम्हाला दाखवते पण मी जवळ करून की कसे म्हणजे वरती येतात ते फुलं आणि हे झाड आहे ना वाढून राहिलं आहे, तर मला शेवटी कापावं लागतं ते. तर बघू शकतात किती सुंदर दिसत आहेत. आणि मला ना खरंच सांगू ना, झाडांवर फुलं आले ना की तोडण्याची अजिबात इच्छा होत नाही, पण करणार काय? कधी कधी तुम्ही राहूच देते, पण माझ्या शेजारी एक ताई असतात, त्यांनी कधी झाडांना फुलं बघितली की 12 वाजेपर्यंत स्वातीने तोडलेले नाही आहेत फुलं, की ते मला आवाज देतात की तू नशीन फुलं तर तोडत तर मला ते, मग कधी कधी मला द्यावे लागतात. तर अशा पद्धतीने आणि रोज नेहमी झाडांना पाणी टाकता टाकतात एक गोष्ट घडली माझ्यासोबत अचानक. हे बघा, हा हळदीचा कंद आहे आणि मला पण माहिती नव्हतं त्याच्यामध्ये हळदीचा कंद होता. माझ्याकडे 2 वर्षापूर्वी होता हळदीचा कंद. तर मी भाड्याच्या रूममध्ये राहत होते, तर ती जी माती होती तिथली, तर त्या मातीमध्ये मी हळदीचा हळद लावलेली होती, म्हणजे तुळशीमध्ये मी हळदीचा कंद लावलेला होता. पण काही कारणाने तुळस सुकली होती, त्यामुळे मला माहितीच पडलं नाही. मला वाटलं उंदीर किंवा घूस वगैरे हळदीचा कण खाल्ला असेल. पण योगायोग बघा, ह्या कुंडीमध्ये मी हे झाड लावलेलं होतं, त्या झाडामध्ये हा शाळेत हळदीचा कंद राहून गेलेला होता. तर बघा त्याला किती सुंदर असा कोंब आलेला आहे वरती आणि दुसरा पण येऊन राहिला आहे, बघू शकतात. तर सुंदर असा, तर दाखवते तुम्हाला मी, बघा जवळ नेऊन दाखवलं मी तुम्हाला. आणि दुसरी गोष्ट अशी आहे ना की आपण जेव्हा तुळस लावतो तर त्या तुळशीमध्ये 1 रुपयाचं नाणं, हळदीचा एक हे अखंड, सॉरी, हां, हळदीचा एक अख्खा हे असतं ते टाकायला पाहिजे. तर मी काय केलेलं होतं ना, ओली हळदीचे लावलेलं होतं मी तर त्यावेळेस 2 वर्षापूर्वी. तर बघू शकतात. आणि आता मला हे परत मी काय करणार आहे ना, पावसाळा चालू व्हायचे आधीच काढून घेणार आहे हे, म्हणजे मला तुळसमध्ये लावायचं आहे. आणि बघा किती छान आणि टवटवीत दिसतात आपले झाडं, तर बघू शकतात तुम्ही. आणि कधी वातावरण दमट, कधी थंड, कधी गरम असं येतं आहे वातावरण. तर तेच तुम्ही पण तुमच्या तब्येतीची काळजी घ्यावा.
तर पुढे पण दाखवते मी तुम्हाला माझ्यासोबत. हे बघा, कानपाईचे ब्लाऊज आहेत. तर आम्हाला कानपाईचे ब्लाऊज आहेत, तर माझ्याकडे नेहमी शिवायला येतात. त्या ताई माझ्याकडेच टाकतात. पहिले विचारून घेतात, तुला काही अडचण वगैरे आहेत का? मग मी नाही सांगितलं, मला मला अडचण वगैरे काहीच नाही आहे. पण आता हे बघा, मी कस्टमरांचे ब्लाऊज घेतलेले होते शिवायला, कारण त्यांना UPला जायचं आहे 12 10-12 दिवसांसाठी. तर त्यांच्याच घरातले एक एक जणाचे 4, 7-7, 8-8 ब्लाऊज होते. तर माझे बाकीचे ब्लाऊज शिवायचे बाकी होते. त्याचा व्हिडिओ मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये टाकणार आहे की ते एका जणाचे मी किती ब्लाऊज शिवले ते. तर मला एक कानपाईचे ब्लाऊज शिवून देणं खूप गरजेचे होते आणि देवीचे असल्या कारणाने मला नाही पण म्हणता येत नाही. दुसऱ्यांच्या कस्टमरच्या राहिलं असतं तर मी मना करून दिलं असतं, पण देवीचं असल्या कारणाने मला नाही म्हणता आलं नाही. तर बघू शकता तुम्ही. तर हे कानपाईचे ब्लाऊज आहेत आणि हे पण मीच शिवलेले आहे लाल कलरचं. फक्त दोरा लावायला लागतात त्याला, त्याला हुक वगैरे काहीच नाही. त्याच्यानंतर आहे ना, मग मी ते रेडी करून दिलेले होते ब्लाऊज, त्याचा व्हिडिओ काही टाकता आला नाही. त्यानंतर मग मी ब्लाऊज अपूर्ण होतं असं पूर्ण ठेवलेलं होतं मी, ते कानपाईचं ब्लाऊज पूर्ण स्टिचिंग केले. मग त्यानंतर मग मी ब्लाऊज करायला घेतलं, कारण मला ना संध्याकाळी बाहेर जायचं होतं. तर म्हटलं तुम्हाला व्हिडिओ पण टाकू नये. आणि हा नेक्स्ट डेचा व्हिडिओ आहे ब्लाऊजांचा. तर बघू शकता, त्या नेक्स्ट डेला म्हणजे नेक्स्ट डेच्या दिवशी ना मी व्हिडिओ टाकला तेव्हा म्हणजे असे ब्लाऊज रेडी झाले माझे दोन. तर बघू शकतात. आणि पफ पाई आहे, ही आता नवीन निघालेली पाई, तर मी पण फर्स्ट टाईम शिवली. आणि बघा खाली साधी अस्तीन टाकलेली आहे. आणि माझे स्वतःचे ब्लाऊज पण मी असंच शिवणार आहे. मला खूप आवडलं आहे ब्लाऊज, तर मी पण शिवणार आहे. तर तुम्ही पण ट्राय करा, तुम्ही पण घालून बघा असे ब्लाऊज म्हणजे पफ पाई सारखे. आणि डिझाईन बघा मी अशी टाकलेली, एकच बटन लावलेलं आहे पाठीमागे, बघू शकता तुम्ही, एकच बटन लावलेलं आहे आणि खाली दोरी लावलेली आहे. तरी पण त्यांना त्या काहीतरी फुलं का काही अजून लावायचे होते, त्यांनी मला सांगितलं की उरलेला कपडा असेल तर मला पाठव. त्या पण कपडे शिवत होते, पण त्यांच्या ना छोटे स्मॉल दुकान आहेत किराणा, एकदम छोटंसं आहे. त्याचा व्हिडिओ मी काढला, त्याचा पण व्हिडिओ तुम्हाला टाकेल मी, फक्त मला वेळ द्या. तर बघू शकता तुम्ही. तर त्यांना बघू म्हणजे मला कंटाळा येतो कधी कधी टीचरचे ब्लाऊज शिवायला, पण मग असं वाटतं की शिवल्यावर किती सुंदर दिसत नाही ब्लाऊज. तर बघू शकतात, तर लटकन किती सुंदर दिसतात त्याचे. आणि नेटचं ब्लाऊज असल्या कारण खूप सुंदर दिसतात ते लटकन. तर बघू शकतात किती सुंदर दिसतात ते लटकन. आणि जॉईंटला मी लावलेले ते फुलं, कारण मला तो जॉईंट दिसेल म्हणून. बघू शकतात. आणि नंतर मग हे ब्लाऊज मला खूप आवडलेलं आहे आणि माझ्या कस्टमरांना पण हे ब्लाऊज आवडलेलं आहे. तर मला दोन कस्टमरांनी सेम अशाच पद्धतीने शिवायला सांगितलेलं आहे. हातावर पण हीच डिझाईन पाहिजे म्हणे आम्हाला आणि पाठीमागे पण हीच डिझाईन पाहिजे. तर कॅमेराची सेटिंग करत होते मी, कारण मोबाईल थोडा खाली पडला, तिरका झाला होता म्हणून. तर बघू शकता पानकळा या आणि बटरफ्लाय ना, त्याच्याखाली मी तो अशी लांब दोरी लावलेली आहे आणि हे बघा, यावरती वेगळ्या पद्धतीची दोरी लावलेली आहे. तर बघू शकता तुम्ही आणि इतकं सुंदर दिसतं ना ब्लाऊज, तुम्हाला काय सांगू, तुम्हाला खरंच सांगते मी, मला खूप आवडलं आहे ब्लाऊज आणि मी पण शिवणार आहे ते ब्लाऊज. तर मी कधी शिवलं माझ्यासाठी तर तुम्हाला नक्की सेंड करेल. आणि तो हे बघा, हाताला पण मी व्ही आकार टाकून नेट लावलेली मी, बघू शकतात. व्ही आकार टाकून तुम्हाला जवळून दाखवते मी, बघू शकतात किती सुंदर दिसत आहेत ना ते घातल्यावर. आणि कलर पण खूप छान आहे, कलर पण खूप आवडला मला, बघू शकतात तुम्ही. कलर पण खूप छान दिसतोय. तर बघू शकतात, खूप म्हणजे खूप सुंदर आहे, खरंच सांगते खूप सुंदर आहेत, मला खूप आवडलं हे ब्लाऊज. आणि तुम्ही माझे व्हिडिओ बघत असणार ना तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, कारण तुमच्या एक लाईक करण्याने, सबस्क्राईब करण्याने मला पुढे जाण्यास सपोर्ट आणि नवीन नवीन मला व्हिडिओ पण टाकायला आवडेल ना. मग तुम्ही जर मला सपोर्ट करा, सबस्क्राईब वाढवा माझे आणि मला पण नवीन नवीन व्हिडिओ टाकायला सपोर्ट म्हणजे आवडेल मला की पण नवीन नवीन व्हिडिओ टाकले तर मला पण आनंद मिळतो नवीन नवीन व्हिडिओ टाकायला. तर बघू शकतात तुम्ही. तर परत माझा कॅमेरा हललेला होता, तर बघू शकता तुम्ही. आणि खूप म्हणजे मला खूप आवडलं हे ब्लाऊज, खरं सांगते. असं वाटत होतं की याचाच व्हिडिओ काढायचा पुन्हा पुन्हा, म्हणून तुम्हाला चांगलं स्पष्ट दिसायला पाहिजे म्हणून मी हा व्हिडिओ काढलेला आहे. तर बघू शकता तुम्ही. आणि मला संध्याकाळी जायचं होतं, तर मला कुठं जायचं होतं तर ते पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगते पुढे. पण काय करणार, सगळ्या गोष्टी आपल्याला ॲडजस्ट कराव्या लागतात. आणि एक गोष्ट सांगू का, जे म्हणजे हे ब्युटिक सांभाळतात स्टिचिंगचा, त्यांना घर संसार, घरकाम, घरातलं बाहेरचं सगळं बघावं लागतं. त्यांना जर आपल्या मुलांची जाऊ द्या, पण आपल्या मिस्टरांची साथ जर भेटली ना तर ती लेडीज पूर्ण हे होऊन जाते, म्हणजे पूर्ण जगाला फिरून जाते. पण काय करणार, नाही शक्य. आता माझ्याने एवढ्या गोष्टी होत नाही, माझ्याने जशा गोष्टी होतात तशा मी करते. तर बघू शकतात. त्यानंतर ना मला संध्याकाळी जायचं होतं, नेक्स्ट डे संध्याकाळी जायचं होतं मला, म्हणजे नेक्स्ट डेचा व्हिडिओ हा.
तर संध्याकाळी जायचं होतं मला. तर जाताना ना म्हटलं आता बारात येते आणि बारातमधून काय जाणार आहे आपण, तर म्हटलं बारात बघूया आणि तुम्हाला पण व्हिडिओमध्ये टाकूया बारात. तर मी माझ्या पॅसेजमध्ये बघूनच हा बारातीचा व्हिडिओ काढलेला आहे. तर बघू शकता तुम्ही. आणि खूप सुंदर पद्धतीने म्हणजे खूप सुंदर पद्धत ही मला खूप आवडते. माझ्या काकाच्या पण मुलाच्या अशाच पद्धतीने लग्न झालेलं होतं गेल्या वर्षी जळगावला, पण मला जाणं शक्य झालं नाही, कारण मी खूप प्रयत्न केला जाण्याचा, खूप प्रयत्न केला, पण मला रिझर्वेशनच भेटलं नाही जायला. आणि आपल्याला रिझर्वेशनच भेटणार नाही तर आपण जाणार कसं? त्यासाठी ना तुम्ही काय करा ना, तुमचे नातेवाईकांचे कोणाचे पण लग्न असेल ना, तर तुम्ही 1-2 महिन्यापासूनच सेटिंग करून द्या. 2 महिन्यापासून काय होतं ना, आपलं आपण जे एन्जॉय करतो ना तो राहून जातो. आपण आपला ना अशाच याच्यामध्ये आपण सगळ्यांशी भेटीगाठी करू शकतात. आपण लोकांशी भेटतो, आपले नातेवाईक असतात आणि तुम्हाला जेवढं सासरी कोणी विचारणार नाही तेवढी माहेरी तुम्हाला विचारतील. आता समजा तुम्ही सासरच्या नात्यांकडून लग्नाला गेले ना, तुम्हाला सासरचे नातेवाईक एवढं विचारपूस करणार नाहीत तेवढे माहेरचे नातेवाईक आपल्याला विचारपूस करतील. म्हणजे माहेरच्या नातेवाईकांचे नातेवाईक पण तुम्हाला विचारपूस करतील, कशी आहेस, काय आहेस. पण आपण सासरच्या नातेवाईकांकडे लग्नाला गेले ना, फक्त एवढं विचारतील की कसं चाललंय बाबा, बस. आणि विचारतील तर विचारतील ना, ते विचारणारही नाही. तर कधी कधी असं होतं. आणि बघा माझ्या पॅसेज म्हणजे माझ्या बिल्डिंगमध्ये मुली राहतात, त्यांना पण खूप उत्सुकता झाली, ते पण बघायला आले लग्न. आणि कसं असतं ना, अशा लग्नामध्ये जायला पण खूप आवडतं, पण मला कुठेच जाणं शक्य होत नाही, कारण मला मायग्रेन होता आणि अजूनही आहे मायग्रेन. मायग्रेनमुळे मला का आवाजही सहन होत नाही, काहीच नाही. तरी पण म्हटलं व्हिडिओ काढूया आपण, कारण आवाज खूप येत होता म्हणून मी पुढे जाऊन व्हिडिओ काढलेला नाही आहे तो. माझ्याच दरवाजासमोर पॅसेजमधून काढला आणि माझ्या पॅसेजमधून आहे ना मला सगळं दिसतं. मला रोडावर जाण्याची गरजच पडत नाही, खरंच सांगते. जेव्हा मी भाड्याच्या रूममध्ये राहत होती ना, तर तिथं मला रोडावर येऊन बाहेर उभं राहून माझ्या रोडावरतून म्हणजे माझ्या घराचा रस्ता होता त्या रस्त्यावरतून जायचे, पण मी हे मिस करायची, कारण तिकडे हा रस्ता जात नाही. त्यामुळे पण मला इथं आहे ना माझ्या दरवाजासमोरून बसून हे सगळं दिसतं मला. तर बघा रथ पण किती सुंदर आहे असा. तर बघू शकतात तुम्ही. तर म्हणजे अशाच गोष्टी की घर असावं तर आपल्याला सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. तर हे बघा मी कुठं जाणार होते तुम्हाला सांगते. मी जात होते स्वामी समर्थ मठ. बघू शकता ते अंबरनाथला वेस्टला आहे श्री स्वामी समर्थ मठ. हे अंबरनाथ वेस्टला म्हणजे आपलं शिवमंदिर आहे, प्राचीन शिवमंदिर आहे. त्या शिवमंदिराच्या रस्त्याला लागून येते. तर बघू शकतात तुम्ही.
तर मी नेहमी नाही जात, मी 6 महिन्यातून, 4 महिन्यातून, कधी कधी हा 6 नाही तर 4 महिन्यामधून तर मी जातेच. पण मी काय म्हटलं की म्हटलं आपण आलेलेच आहे तिथं, माझ्या मुलाला घेऊन गेलेली होती मी, तर मला एका ठिकाणी काम होतं त्याच्यासाठी. तर बघू शकता तुम्ही. तर मला म्हटलं जाताना नाही पण येताना आपण स्वामी समर्थांच्या मठात जाऊया. तर मग मी आली आणि तिथं बघा किती ठळक शब्दात लिहिलेले, श्री स्वामी समर्थ मठ. म्हणजे मी पहिले यायची ना तर तेव्हा पण माझं एवढं लक्ष राहत नव्हतं. मी फक्त आतमध्ये जायची, हातपाय तुटले की पाया पडायचे आणि निघून यायची डायरेक्ट. कारण मी तेव्हा स्वामी सेवेमध्ये एवढं घुसलेलीच नव्हती. आत्ता आत्ता मी आली, 3-4 वर्षापासून आलेली आहे. पण तेव्हा मी यूट्यूब चॅनल चालू केलेलं नव्हतं. यूट्यूब चॅनल आत्ता चालू केलेलं आहे मी. तर बघू शकतात. आणि हातपाय धुतले मी, औदुंबराला फेरी मारली आणि आतमध्ये जाऊन बसली स्वामींपुढे आणि एक माळ जप केला आणि बाहेर निघाले. तर बघा आपले स्वामी माऊली किती सुंदर दिसत आहेत. मी पहिले तिथल्या दादांना विचारून घेतलं की मला व्हिडिओ काढू शकते का, तर ते बोलले हो काढू शकतात तुम्ही व्हिडिओ. मी त्यांना सांगितलं नाही की माझं यूट्यूब चॅनल आहे, फक्त एवढं सांगितलं की मला व्हिडिओ काढायचा आहे तर काढू शकते का, तर मी काढला. हे बघा जेंट्सची सोय एका साईडला आहे आणि एका साईडला लेडीजची सोय. तर मुलगा असो, जेंट्स असो, कोणी पण असो, तर असे म्हणजे लेडीजच्या ह्याच्यामध्ये लेडीजच बसेल आणि जेंट्सच्या ह्याच्यामध्ये जेंट्सच बसेल, बघू शकतात. आणि तिथं आपल्याला काही द्यायचं असलं असं कुशन, तिथे 2 बॉक्स ठेवलेले आहेत, तर आपण आनंदाने टाकू शकतात. तर बघू शकतात. आणि लाल कार्पेट आहे, तर बघू शकतात स्वामींसमोर लाल कार्पेट टाकलेले आहेत आणि किती सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे, बघू शकतात तुम्ही. रांगोळी पण काढलेली आहे आणि तुम्हाला पुढे दाखवते, बघू शकतात तुम्ही. आणि म्हणजे काय सांगणार आहेत आता तुम्हाला, म्हणजे मला पण एवढं शक्य होत नाही तेवढं मी माझ्यानं होतं, जेवढं होतं तेवढं मी करते. आणि इथं होम हवन होत असतात, इथं होम आपले सप्ताह काळात नेहमी नेहमी होम हवन होत असतात, पण माझ्या नाही एकही वेळा मी या होम हवनाला आलेली नाही आहे. तर का स्वामी माऊली माझी परीक्षा घेतात तेच मला समजत नाही आहे. तर चला बाय, तुम्हाला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.